लग्न करून आयुष्याची नवीन सुरुवात करणं एका पंचवीस वर्षीय तरुणाला महागात पडलं आहे. अल्पवयीन पत्नीने त्याचा खून केला आहे. पहिल्यांदा बियर बॉटलने आणि तब त्यानंतर तब्बल छत्तीस वेळा त्याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. त्यानंतर पत्नीने बॉयफ्रेंडला व्हिडिओ कॉल केला आणि नवऱ्याची बॉडी दाखवत काम झालं असं म्हणत एक प्रकारे आनंद व्यक्त केला. या घटनेमुळे मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर जिल्हा हादरून गेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत राहुल याचा मृतदेह इंदोर इच्छापूर रोडजवळ एका झुडपात आढळून आला. त्यानंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली असता मृत्यू झालेल्या राहुलची सतरा वर्षीय पत्नी घटना झाल्यानंतर फरार झाली होती. याच दरम्यान तिचे युवराज नावाच्या एका व्यक्तीसोबत अनैतिक संबंध सुरू झाले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी युवराजला ताब्यात घेतलं आणि कसून चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याने पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार राहुलच्या पत्नीने युवराजला व्हिडिओ कॉल करत राहुलची रक्ताच्या थारोळ्यात पडलेला मृतदेह दाखवला आणि काम झाल्याची माहिती दिली. त्यानंतर ती तिचा मित्र ललितसोबत पळून गेली. ज्या दिवशी राहुलची हत्या करण्यात आली त्या दिवशी पत्नी राहुलसोबत शॉपिंगसाठी बाहेर गेली होती. हा कटाचाच एक भाग होता याची कल्पना राहुलला नव्हती. मार्केटवरून घरी जात असताना ललित त्यांच्या मागावर होता. I T I कॉलेजच्या जवळ आले असता स्पीड ब्रेकरवर तिने मुद्दाम चप्पल खाली पाडली आणि राहुलला गाडी थांबवायला सांगितली. गाडी थांबवताच दुचाकीवरून आलेल्या ललितने आणि पत्नीने राहुलवर हल्ला केला. पत्नीने प्रथम बियर बॉटलने त्याच्यावर हल्ला केला. त्यानंतर ललित आणि पत्नीने मिळून धारदार शस्त्राने त्याच्यावर वार केले. या हल्ल्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी पत्नी, युवराज आणि त्याच्या दोन मित्रांना अटक केली आहे.